नकली नोटा घेऊन जात असल्याच्या माहितीवरून पोलिसांनी केलेल्या कारवाईत साडे चौदा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव अकोला रस्त्यावरील टेंभुर्णा फाट्यावर रविवारी अठ्ठावीस जानेवारीच्या पहाटे करण्यात आली. यात चौघांना जेरबंद करण्यात आले. यातील एकावर यापूर्वीच नकली नोटा प्रकरणी गुन्हा दाखल असल्याचे पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आले आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार खामगाव शहरातील चौघे जण एका वाहनातून फसवणुकीसाठी नकली नोटा घेऊन जात असल्याची गुप्त माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांना मिळाली. या माहितीची खात्री पटल्यानंतर सापळा रचून पथक तैनात करण्यात आले. दरम्यान बनावट नंबर प्लेट लावलेले वाहन खामगाव अकोला रस्त्यावरील टेंभुर्णा फाट्यावर आल्यानंतर वाहनाची झडती घेण्यात आली. यावेळी एका काळ्या व एका निळ्या रंगाच्या बॅगेत पाचशे रुपयांच्या आठशे एकोणपन्नास व दोनशे रुपयांच्या दोन, शंभर रुपयांच्या आठ, पन्नास रुपये किमतीच्या दोन, वीस रुपयांची एक तर दहा रुपयांच्या आठ भारतीय चलनाच्या नोटा, सहा मोबाईल, सेलो टेप, कैची, एम एच बारा व्ही एफ सातशे सत्याहत्तर पाच या क्रमांकाची बनावट नंबर प्लेट असलेली कार असा एकूण चौदा लाख अठ्ठावन्न हजार चारशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. चिल्ड्रेन बँकेच्या एकसष्ट बंडलांवर खऱ्या नोटा चिटकवून फसवणुकीच्या उद्देशाने हे आरोपी निघाले होते. मात्र पोलिसांनी त्यांना वाटेतच जेरबंद केले. या प्रकरणी सचिन भास्कर दुतोंडे वय चौतीस वर्ष राहणार बर्डे प्लॉट खामगाव, मयूर किशोर सिद्धपुरा, विलास बाबुराव ठाकरे दोघेही राहणार अभयनगर दंडेस्वामी मंदिराजवळ खामगाव, लखन गोपाल बजाज वय तेहतीस वर्ष राहणार दंडेस्वामी मंदिराजवळ खामगाव यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या विरोधात भारतीय दंडविधी कलम चारशे एकोणनव्वद ब, चारशे एकोणनव्वद क, चारशे एकोणनव्वद ई, चारशे वीस, चौतीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास खामगाव पोलीस करीत आहेत. M C N news मराठीकरिता आनंद जवंजाळ, खामगाव.
अ, काल अ, दिनांक सत् सत्तावीस तारखेला काल मा मान्य ॲडिशनल साहेबांची माहिती होती की अ, अकोल्याकडनं एक हॅरियर गाडी आहे, तिची नंबर प्लेट बदलली आहे आणि त्याच्यामध्ये अ, नकली नोटा असण्याची शक्यता आहे. त्यावरून त्यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पी I साहेबांना, अ, परदेश साहेबांना आणि पी एस I Khambalkar साहेबांना आदेश दिले की तात्काळ नाकाबंदी लावा. त्यावरून अ, शिवाजीनगर पोलीस स्टे- चे अधिकारी आणि स्टाफनी टेंभुर्णा नाका येथे अ, नाकाबंदी लावली रात्री साडे साडे अकरा ते बारा साडेबाराच्या दरम्यान. त्या दरम्यान त्यांना त्यांनी खबरीप्रमाणे ती हॅरियर गाडी मिळाली. त्यांनी तात्काळ बॅरिकेटिंग करून ती व ते वाहन थांबवलं. त्यामध्ये चार इसम होते व त्यांची अ, त्यांना विचारलं, त्यांची गाडीची झडती घेतली. त्यामध्ये नकली नोटाचे असे एकसष्ट बंडल मिळाले. सहा हजार शंभर नोटा होत्या आणि कॅश चार लाखाच्या वर त्याची कॅश होती. त्यामुळे त्यांनी अ, त्यांचे नाव विचारलं तर त्यांचे ते अ, पहिले तर सचिन अ, दुतोंडे खामगाव राहणार, मयूर सिद्धपुरा, विलास ठाकरे, नंतर लखन बजाज हे चारही, अ- अभय दंडेस्वामी अभय अ, अभयनगरमध्ये राहणार आहेत सर्व. अ, त्यांना त्यांना त्याची झडती घेतली, त्यांच्याकडून सर्व जप्त केली. हॅरियर कार जी होती त्याच्यावर नंबर प्लेट जी लावली होती ती अ, do duplicate होती. त्याचा ओरिजिनल नंबर वेगळा आहे आणि गाडीवर लावलेला नंबर अ, वेगळा आहे. हे असं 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 आहे की याच्यामध्ये त्यांनी फसवणूक करण्याकरिता, लोकांची फसवणूक करण्याकरता नकली नोटांच्या वर अ, पाचशे रुपयाची ओरिजिनल नोट आणि खाली ओरिजिनल नोट लावून दोन लाखाच्या बदल्यात चार लाख रुपये देतो असे फसवणूक करून अ, लोकांची लुटवणूक करतात. त्यानुसार आता तपास, अधिक तपास सुरू आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये आपण तपास अ, सुरू आहे. बाकी सर्व जप्ती वगैरे सुरू आहे. आज पी सी आर करता आम्ही आरोपींना हजर करत आहे. हो, अ, गुन्हा अभिलेख काढण्यात आहे. त्यामध्ये अ, लखन बजाज यांच्यावर गुन्हे वगैरे दाखल आहेत. बाकीची इतर माहिती आम्ही काढत आहोत.